नवरात्र हा देवी दुर्गेचा उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. ह्या काळात काही सोपे प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती व समृद्धी येते. तर जाणून घेऊया नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय केले जाते. नंबर 1, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावे व आपले घटाची ती पूर्ण तयारी आहे ती करून घ्यावी आणि देवीचा घट बसवून घ्यावे. देवीचा घट बसवण्या झाल्यावर देवीसमोर लाल फुलाचा हार नक्की अर्पण करावा. नंबर 2, दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करावी. शक्य असल्यास उपवास करावा, नाही जमलं तर सात्विक आहार घ्यावा. नंबर 3, रोज सकाळी स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच देवीजवळ 9 दिवस अखंड दिवा लावावा. नंबर 4, देवीला नेहमी लाल किंवा पिवळे वस्त्र अर्पण करावेत. तसेच दररोज देवीला कमळाचेही फूल अर्पण करावेत. तसेच देवीला रोज फुलाचे किंवा पानाचे माळ नक्की अर्पण करावी. नंबर 5, रोज देवीसमोर घंटा वाजवावा. देवीची आरती करावी. देवीला गोड नैवेद्य दाखवावा. रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळावा. नंबर 6, नवरात्रीमध्ये रोज दुर्गा सप्तशती व